महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक चंद्रकांतजी दुधमल आणि मनीषाताई कांबळे ह्या दोघाला तुम्ही पाचारण केलं आणि आम्ही मधी मधीच गायलो, परंतु मी थोडक्यात सोमनाथचा विषय गाणार आहे, जास्तचा वेळ घेणार नाही आणि जास्तच बोलणारही नाही. एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त इंदेवाडी मोजे इथं आमच्या सर्वांचा सन्मान केला. अध्यक्ष उपाध्यक्ष किती परेशान होऊन कामाला लागले आणि जोमानं थोडक्यात त्यांना हा कार्यक्रम घडवून आणला. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि आपण आपल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि मी सोमनाथचा विषय आपल्या सेवेत थोडक्यात मांडणार आहे. आम्ही आमच्या घरामध्ये साप पाळले असते, आम्ही आमच्या घरामध्ये साप पाळले असते. अरे जय भीम वाले काय आहेत ते मनवाद्याला कळले असते. सोमनाथला जर मारणारे वर्दीत नसते तर शपथ भीमा कोरेगावची त्या नराधमाला आम्ही जागीच पाडले असते, त्या नराधमाला आम्ही जागीच. आणि ती ज्या बाई सोमनाथची आई काय म्हणत आहे, पत्रकाराला काय बोलत आहे, कारण जास्त बोलण्याचा वेळ नाही बांधवानो, म्हणून मी थोडक्यात गात आहे. इजाबाई काय म्हणते, संविधानासाठी शहीद, संविधानासाठी शहीद झाला सोमनाथ, अन सोमनाथ दिसे माझा सैनिकात, सोमनाथ दिसे माझा भीम सैनिकात.
ती सोमनाथची आई काय म्हणत आहे, सदर गीतातून लक्ष असू द्या. दहा तारखेला दंगल संविधानाची बाबासाहेबाच्या समोरची परत पाडण्यात आली, नराधामानं परत पाडली. आणि अकरा तारखेला परभणीमध्ये जनांदोलन मोर्चा. बांधवांनो, मी एक जरी कडवं गायलं तर बस झालं, परंतु मला संपूर्ण सांगू द्या. अकरा तारखेला जनांदोलन मोर्चा झाला आणि पंधरा तारखेला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी ह्या शहीद झाला असं सर्व गावामध्ये जिल्ह्यामध्ये बातमी पळाली कळाली. आणि सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या वडिलाचं नाव व्यंकट सूर्यवंशी आणि त्यांची आई विजयाबाई पत्रकाराशी काय बोलत आहे, सदर गीतात लक्ष असू द्या. संविधानासाठी शहीद झाला सोमनाथ, संविधानासाठी शहीद झाला सोमनाथ, अन सोमनाथ दिसेना सैनिकात, सोमनाथ दिसेना भीम सैनिकात, सोमनाथ दिसेना सैनिकात. सुयोधन दादा, आपण सुद्धा थांबायचंय, दुसऱ्यांना आमचं ऐकून घ्यायचं आणि आपण पळून जायचं नाही. बसा तिथं. सोमनाथ ला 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 ला. आणि पाहतात सेवती यांचे ऐकिता मी, पाहताई सेवत माझे हृदय माझे दटले, अन डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यामध्ये आटले. पाहतात सेवक यांचे हृदय माझे दटले, अन डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यामध्ये आटले.
डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यामध्ये आटले, डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यामध्ये.
आणि ती जिजाबाई काय म्हणते? पाहता हे सेवक यांचे हृदय माझे दाटले, डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यामध्ये आटले.
डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यामध्ये आटले, डोळ्याचे पाणी माझ्या डोळ्यामध्ये आटले.
वैऱ्यान केला ग माझ्या, वैऱ्यान केला ग माझ्या लाडिक्याचा घात, केला ग माझ्या लाडिक्याचा घात. अन सोमनाथ दिसे माझा भीमसैनिकात, सोमनाथ दिसे माझा भीमसैनिकात. सोमनाथ अमर आहे ऐकिता मिनारे, सोमनाथ अमर आहे ऐकिता मिनारे, इसरून गेले ग माझे देह भान सारे.
विसरून गेले ग माझे देह भान सारे, विसरून गेले ग माझे देह भान सारे.
आणि सोमनाथ अमर आहे ऐकिता मिनारे, इसरून गेले ग माझे देह भान सारे.
विसरून गेले ग माझे देह भान सारे, विसरून गेले ग माझे देह भान सारे.
कायद्याचा अभ्यास क, कायद्याचा अभ्यास क, झोपला निवांत. कायद्याचा अभ्यास क, झोपला निवांत. अन सोमनाथ दिसे माझा सैनिकात, सोमनाथ दिसे माझा सैनिकात. आणि सोमनाथची आई जिजाबाई काय म्हणते? बांधवानो, बाळा, तू तर गेला संविधानासाठी, तुझे दोन भाऊ आणि तुझी आई सुद्धा गेली तर पर्वा नाही. कोणी ऍक्सिडेंट होऊन मरत, कोणी खंगून मरत, कोणी फाशी घेऊन मरत, पण मला अभिमान आहे बाळा, तू बाबासाहेबांना स्वीकारली नाही. मला न्याय पाहिजे आणि माझं संविधान वाचलं पाहिजे म्हणली. आणि म्हणून वाया जाणार नाही बाळा तुझे बलिदान.
तुझे बलिदान वाया नाही जाणार बाळा तुझे बलिदान.
जीवा पलड जपू आम्ही भीम संविधान.
जीवा पर जपू आम्ही भीम संविधान, जीवा पर जपू आम्ही भीम संविधान.
शहीदाची आई झाले, शहीदाची आई झाले नाव इतिहासात. ती जिजाबाई काय म्हणते? शहीदाची आई झाले नाव इतिहासात, अन सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात, सोमनाथ दिसे मला भीम सैनिकात. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाशजी आंबेडकर, ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर परभणीला आले बांधवानो. आणि स्मशानभूमीमध्ये ज्यावेळेस सोमनाथची यात्रा निघाली होती आपल्या परभणीमध्ये, आपणच नाही तर इंदेवाडीच्या गावोगावचे लोक आले त्यांच्या. आणि परभणीमध्ये स्मशान अंत्ययात्रेला ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते. परभणीच्या स्मशानभूमीत पाहिली मी सभा,
परभणीच्या स्मशानभूमीत पाहिली मी सभा, परभणीच्या स्मशानभूमीत पाहिली मी सभा.
आ नातू बाबासाहेबाचा होता संग उभा.
नातू बाबासाहेबाचा होता संग, नातू बाबासाहेबाचा होता संग,
परभणीच्या स्मशानभूमीत पाहिली मी सभा, नातू बाबासाहेबाचा होता संग उभा.
नातू बाबासाहेबाचा होता संग उभा, बाबासाहेबाचा होता संघ
कैलास दादा बोले. आदरणीय कैलास दादा राऊत यांच्या लेखणीतून गाणं तयार झालेलं आहे बांधवांनो. कैलास दादा बोले त्या स्वर्ग गाडीत, कैलास दादा बोले त्या स्वर्ग गाडीत, अन सोमनाथ दिसे मला सैनिकात, सोमनाथ दिसे मला सैनिकात, सोमनाथ दिसे मला सैनिकात.
सोमनाथ दिसे मला भीमसैनिकात, सोमनाथ दिसे मला भीमसैनिकात.
सर्वांना माझा जय भीम आणि सर्व.